आजचा विषय आहे दोष हा कुणाचा. आता त्यामध्ये मी तीन गोष्टी पहिल्यांदा सांगणार आहे. एक म्हणजे कोणी विचारलं नाही तर त्या वेळपर्यंत आपण उगाचच स्वतःहून काही सांगू नये. तसंच जोपर्यंत कोणी मदत मागत नाही तोपर्यंत आपण स्वतःहून मदत करायला जाऊ नये. आणि शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी कुणालाही गृहीत धरू नये आणि माणूस समजल्याशिवाय त्याच्यावर विश्वास ठेवू नये. आता हे मला सुचायला, या तऱ्हेचे विचार सुचायला कारण 2-3 अनुभव झाले. त्यापैकी पहिला अनुभव मी सांगतो आणि तो तुम्हाला जाणवून देईल की कुणी मदत जर मागितली नाही तर करू नये, विचारलं नाही तर सांगू नये. आता पहिला जो अनुभव आहे तो आमच्याच पंचक्रोशीत राहणाऱ्या एका माझ्या समवयस्क अशा माणसासंबंधी परिचय पहिल्यापासून, त्यामुळे ओळख चांगली. त्यांनी त्याचा एक छोटासा असा उद्योग सुरू केला. मला त्यासंबंधी कळलं आणि म्हणून त्या काळात ISO 9000 वगैरे काहीतरी सर्टिफिकेशन याचं मोठं स्तोम होतं. त्यांनी विचारलंही नव्हतं खरं, पण मीच शहाणपणा असल्यासारखा सांगायला गेलो, अरे तुझं कंपनी आता बरी चालली आहे, पण अजून तुला जर बिझनेस वाढवायचा असला तर 9001 सर्टिफिकेट तुला जर मिळालं तर आणखीन फायदा होईल. तो म्हणाला ठीक आहे, बघ. मला काही बाकी काही त्यांनी जास्त दाखवलं नाही. आता तिथेच मला खरं थांबायला हवं होतं. तर माझ्याबरोबर वेगवेगळ्या उद्योगांमध्ये कॉन्फरन्सेसमध्ये गाठभेट पडणारा एक माझा मित्र होता. तो ISO 9000चं सर्टिफिकेशन संबंधी अशा इतर बऱ्याचशा कन्सल्टन्सी तो करत असे. तर मला वाटलं हा आपला मित्रच आहे, इकडे हा आपला परिचित आहे, यांची गाठभेट घालून देऊ.
मग मी याला सांगितलं, अरे माझा एक ओळखीचा आहे, तो तुला गाईड करेल, तो मला चालेल. मग त्याने काय खरं मागितलंही नव्हतं, पण मीच जणू त्याच्याशी बोलून या दुसऱ्या मित्राला सांगितलं की अरे असं असं आहे, माझा एक असा उद्योग करतोय छोटासा, तर तू येऊन एक्सप्लेन कर, प्राथमिक किंवा काय व्हिजिट कर. आता खरं म्हणजे माझा चांगला ओळखीचा, पण तो म्हणाला की कुठेही मी काही चार्ज केल्याशिवाय व्हिजिट करत नाही, अमुक अमुक माझा चार्ज. आता मी मधल्यामध्ये तोंडघशी पडलो. इकडे ह्या माणसाशी मी काही बोललोही नव्हतो की अरे नुसतं ओळख करून द्यायला, माहिती द्यायला एवढा एवढा चार्ज द्यायला लागेल. त्यामुळे झालं काय, दोन्ही बाजूनी माझं आणि त्यांचे संबंध खराब झाले, कारण ह्याला मी बोलवू शकत नाही आणि तो जो आहे तो पैसे काही द्यायची त्याची इच्छा नसू शकते. तर असा हा पहिला अनुभव. पुढचा अनुभव पुढच्या भागात तुम्हाला सांगतो. पुढचा जो अनुभव आहे तोही अशाच तऱ्हेचा. विचारलं नाही तरी आपण कुठेतरी सांगायला गेलो, मागितलं नाही तरी मदत करायला गेलो आणि तोंडघशी पडलो. ती गोष्ट अशीच गमतीची. मी जिथे काम करत होतो, नुकताच ग्रॅज्युएशन झाल्यावर कामाला लागलो, तिथे एक मित्र झाला, त्याची माझी चांगली ओळख झाली. त्याला काहीतरी कौटुंबिक अडचणी होत्या, त्याला काहीतरी अडचणी होत्या. अशा पार्श्वभूमीवर आमच्याच पंचक्रोशीत सोसायटीत राहणारा एक तरुण ज्योतिष अभ्यास केलेला आहे. त्यावेळेला मला काही कळत नव्हतं ज्योतिष, तर तो हात बघतो आणि अचूक काहीतरी सांगतो अशी निदान हवा तरी आमच्या इथे पसरलेली होती. तर ते मला माहिती होतं. तर मी याला सांगितलं, अरे तुला भविष्य जाणून घ्यायचं आहे का? तर तो नॅचरली उत्सुक होता, तर मला चालेल मी येतो. म्हटलं अरे माझा मित्रच आहे इकडे आमच्या जवळच राहतो, त्याला तू हात दाखव. तो म्हणाला चालेल. म्हणजे पहिल्यासारखंच झालं इथेही. मी याला विचारायला गेलो तर तो म्हणाला मी हात हातात घेईन, पण त्याच्यापूर्वी मला अमुक अमुक त्यावेळेला काही 25 रुपये वगैरे असं मागितले. इकडे हा माझ्याकडे बघायला लागला, अरे मला बोलवलं, मला कल्पनाही नाही. आणि त्या काळात काय असं कोण भविष्य सांगायला उठसूट पैसे द्यायचे नाही, म्हणून परत तीच कहाणी. आई नाराज, तोही नाराज. मी कुठून स्वतःहून बोलायला गेलो आणि मदत करायला गेलो. आणि म्हणून मला समजलं, विचारल्याशिवाय सांगू नये, मदत केल्याशिवाय देऊ नये. <coughs> बरं, आता तिसरा अनुभव तो कुठला? तर आमच्याच घरामध्ये पाणी गळत असल्यामुळे वरून भिंत वगैरे खराब झाली होती. टाकी आम्ही वरची ती गळत होती, त्यामुळे भिंत खराब झाली. आणि अशा वेळेला आम्हाला वाटलं की निदान काहीतरी त्या वरचे टाकी इतर काम करून घ्यावं आणि बघूया काय करायचं ते. तर पहिला त्यांनी लांबी वगैरे एका जवळच्याच माणसाला विचारलं, तो म्हणाला चालेल मी देतो पेंटिंग करून. आणि म्हणजे त्यांनी ते लांबी बिंबी लावली, कारण सगळे खड्डे बिड्डे भिंती खराब झाली होती. आणि मग आम्हाला लक्षात आलं की अरे हे पाणी पावसामुळे वाटेल तसं झिरपत आत येतं, तर ही भिंत काही पूर्ण बरोबर झालेली नाही. म्हणून त्याला सांगितलं की अरे थांब तू जरा, मध्ये काही दिवस जाऊ दे, ही भिंत जी आहे ती जरा चांगल्यापैकी सुकू दे, पाऊस इतकं पावसाळ्यात ते करायला गेलो तर पाऊस थांबू दे आणि मग आपण करू. आणि मग त्याप्रमाणे 2-3 महिने गेले. आम्ही त्याला ॲडव्हान्स दिला होता, त्या मानाने त्यांनी काहीच काम केलं नव्हतं. आणि डबा बिबा तो घेऊन गेलेला, कारण लगेच विकत आणलेला डबा. मग सगळं पावसाळा संपला, आम्ही काम करायचं ठरवलं. तर त्याला फोन करावा तर तो कधी रिस्पॉन्सच देत नव्हता. कसाबसा फोनवर आला आणि तो काय नाही नाही मी असं काय बोललो नाही. म्हटलं अरे बाबा तू आपलं असं ठरलं होतं नंतर करायचं, तर तो काय करायलाच तयार नाही. मग म्हटलं अरे बाबा डबा तर तू घेतला होता, तर तो डबा तरी आणून दे. न तो म्हणाला म्हणजे त्याने वापरलाही असेल. आम्ही त्याच्या जेव्हा मागे लागलो तर तो म्हणाला ठीक आहे डबा आणून देतो.
काही केलं त्यांनी ना डबा आणला, कारण त्यांनी काय केलं असलं तर एक फुटकळ 10% काम केलं होतं किंवा 20%, उरलेले ॲडव्हान्सचे पैसे आमचे वाया गेले. म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवला की हा इमानदारीत येईल, आपण सांगू तेव्हा ते काम करेल, पण नाही, आम्हाला दुसरा पेंटर बोलवायला लागला, चार पैसे जास्त द्यायला लागले आणि ते काम झालं. तेव्हा आजच्या मुक्त संवादात दोष कुणाचा तर माझाच जणू. तसं व्हायला नको असेल तर विचारल्याशिवाय सांगू नये, मदत मागितल्याशिवाय देऊ नये आणि माणूस समजल्याशिवाय कुणीही कुणावरही सहसा विश्वास ठेवू नये. धन्यवाद. मी सुधाकर नातू.